उदगीर नगर परिषद, पंचायत समिती, जिल्हा परिषदच्या निवडणुकीसंदर्भात आम्ही एक आव्हान केलेली होती की उदगीर नगर परिषद स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये जातीवादी पक्षाला जर बाजूला सारायचं असेल तर समविचार पक्षांनी एकत्र येऊन निवडणूक लढवा म्हणून आम्ही आव्हान केलेलं होता. काही बोलण्यामध्ये की त्यांनी राष्ट्रवादी व काँग्रेसवाले म्हणले आम्हाला नगराध्यक्ष द्या, शरद पवार गट आणि काँग्रेस पक्षाचे काही नेते म्हणले की आम्हाला नगराध्यक्ष द्या. आम्ही त्यांना विनंती केली की उदगीरच्या जनतेचं कौल बघून उदगीरच्या जनतेने एम आय एम पक्षावर विश्वास केला आहे, त्या विश्वासाचे भान ठेवून तुम्ही एम आय एमला नगराध्यक्ष पद द्यावं, बाकी वार्डामध्ये आपण बसून समविचारप्रमाणे वार्ड वाटून घेऊन एका मोठ्या शक्तीला रोखण्याचं काम करू अशी विनंती केली. परत नंतर त्यांचा काही निरोप आलेला नाही. परत एकदा आज मी तुमच्या माध्यमातून त्या पक्षाच्या श्रेष्ठीला किंवा त्या पक्षाच्या जे पदाधिकारी आहेत त्यांना विनंती करतो की तुम्ही या 30 तारखेच्या आत आपण बसू, आपण बसून मार्ग काढू. तुम्ही आमच्यासोबत आलात म्हणून तुमची अशी काही नुकसान होणार नाही. साम दाम दंड मत भेद सर्व ताकदीनिशी आपण सगळे मिळून लढू. जे इथं जातीवादी शक्ती जे उदगीर तालुका मतदारसंघ आणि शहरामध्ये जे धुमाकूळ माचलेला आहे सत्तेचा, त्यांना रोखण्यासाठी आपण सगळे एकजागी यावं म्हणून आम्ही आवाहन करण्यासाठी प्रसारमाध्यमाच्या समोर अजून एकदा विनंती केली आहे.